नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण मकर संक्रांतीचे महत्त्व काय आहे व मकर संक्रांती हा सण का साजरा केला जातो याची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मकर संक्रांतीचा सण देशभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीमध्ये साजरा केला जातो. मकर संक्रांतीचे वैज्ञानिक महत्त्व असले तरी हा सण साजरा करण्यामागे धार्मिक श्रद्धा देखील आहे व काही पौराणिक कथा देखील आहेत. असे म्हटले जाते की मकर संक्रांती दिवशी गंगा नदी पृथ्वीवर आली, म्हणूनच त्या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार पिता सूर्य व पुत्र शनी यांची भेट म्हणूनही हा सण साजरा केला जातो. ज्योतिषशास्त्राच्या गणनेनुसार ग्रहांचा राजा सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळेच या सणाला मकर संक्रांती असे नाव पडले. तसे मकर संक्रांती दिवशी गंगा नदी भागीरथांच्या मागे जात कपिल मुनींच्या आश्रमातून इतर नद्यांमध्ये विलीन झाली. असे म्हणतात की गंगेला पृथ्वीवर आणणाऱ्या भागीरथांनी हा दिवस आपल्या पूर्वजांना अर्पण केला आहे. महाभारताचे भीष्म पितामह आपला प्राण त्याग करण्यासाठी सूर्य मकर राशीत प्रवेश करण्याची वाट पाहत होते, कारण सूर्याच्या उत्तरायणाच्या वेळी आपले शरीर त्याग करणाऱ्या किंवा मृत्यू पावणारे लोक काही काळासाठी देवलोकामध्ये जातात. त्यामुळे आत्मा पुनर्जन्मातून मुक्त होतो व मोक्ष प्राप्त होतो असे म्हटले जाते. एक कथा अशी की मकर संक्रांती दिवशी भगवान विष्णूंनी असुरांचा अंत करून युद्ध समाप्तीची घोषणा करून मंदार पर्वताखाली सर्व असुरांचे शीश दाबले. अशा प्रकारे हा दिवस दुष्कर्म आणि नकारात्मकतेचा अंत म्हणून मानला जातो. या दिवशी यशोदेने श्रीकृष्ण जन्मासाठी उपवास केला होता, तेव्हा सूर्यदेव उत्तरायणाच्या काळात होते व तो दिवस होता मकर संक्रांतीचा. त्यामुळे या दिवशी काही भागामध्ये उपवास देखील केला जातो. मकर संक्रांतीपासून दिनमान वाढत जाते. याच दिवशी उत्तरायणाला सुरुवात होते, शिशिर ऋतूला प्रारंभ होतो. मकर संक्रांतीला तीळ व गुळ देण्याची प्रथा आहे. थंडीमध्ये तीळ व गुळ शरीरासाठी अतिशय आरोग्यदायी असतात. त्याचबरोबर मतभेद, भांडण, द्वेष, अबोला दूर करून मकर संक्रांतीचा सण गोडी व प्रेम वाढवतो. यासाठी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीविषयी तुम्हाला आणखीन काही कथा माहीत असल्यास आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.